शब्द मन आणि प्रेम, ओहो, शुभ क्रिया. हम्म पार्ट आहे two hundred seventy one. Part two hundred seventy मध्ये बघितलं होतं आपण, क्रिया किचनमधलं सर्व आवरून जेवायचं का म्हणून विचारायला येते हॉलमध्ये. तर शुभ मस्त फोनमध्ये चॅट करत हसत असतो. तर क्रियाला डाऊट येतो आणि तसंच विचारायला लागते की कोणासोबत काय चॅट करत आहे, दाखव बघू दे तुझा फोन. तर शुभ देत नसतो आणि तसंच दोघांचं भांडण चालू असतं. सो आता पुढे बघू भांडण कुठपर्यंत जात होते. तर शुभ बोलतो की माझं पण असं सिक्रेट काही नाहीये, पण मला सवय आहे फोन सोबत सोबत ठेवायची, सो ठेवतो मी, कळलं. तर क्रिया परत बोलतो की मला प्लीज फोन बघू दे, कोणासोबत चॅट करत होतं ते आता, मी खूप शांतपणे विचारते, सो बघू दे, नाही तर मी डायरेक्ट घरी कॉल करून सांगून देते की शुभ आता खूप त्रास द्यायला लागलाय मला, मग बघ घरून काय काय ऐकायला मिळेल तुला. तर शुभ फोन स्वतःच्या हातात ठेवूनच बोलतो की हे बघ काही नाहीये, खरंच मी चॅट वगैरे नव्हतो करत. तर क्रिया बोलते की मला बघू दे, मी काय लहान बेबी आहे का असं लांबून फोन दाखवून शांत बसायला, दाखव इकडे फोन बघू दे मला. तर शुभ जाऊ दे म्हणून देऊनच देतो आणि क्रिया घेते आणि तसंच स्क्रीन अनलॉक करते. आणि मग सर्वात वर अवनीचे मेसेजेस असतात, तर त्यात शुभच्या साईडने मस्करी चालू असते आणि अवनी पण हेल्दी मस्करी करत असते. तर हे सर्व बघून झाल्यावर क्रिया बोलते की ती कामाचं काहीतरी विचारायला मेसेज केली आणि तू जाणून तिला बोलत ठेवला मस्करी करत, हो ना, थांब तिला सांगते मी आता, शुभला बोलू नको काही, विचार विचारू नको, म्हणजे मस्करी करत टाइम वेस्ट होणार नाही तुझा. तर क्रिया करते कॉल आणि तसंच अवनी रिसीव्ह करता सांगते जे बोलली ते. आणि मग अवनी बोलते की एवढं काही नाही ग, नको टेन्शन घेऊ, आणि तो मस्करी पाच मिनिटापेक्षा जास्त नाही करत. तर क्रिया बोलते की झालं, तू पण त्याच्याशी बोलून बोलून तसंच बोलायला शिकली हो ना, जाऊ द्या करा तुम्ही तुम्हाला हवं ते, आणि बाय the way मी आणि शुभ उद्या येणार आहे, आयूला भेटायचं आहे, तू घरी आहेस ना? अवनी बोलते की हो मी घरीच आहे, then call कर. आणि मग शुभक्रिया जेवायला बसतात, छान जेवण वगैरे करून घेतात आणि मग असंच बोलत बसलेले असतात टीव्हीवर सिरियल बघत. तर सिरियलमधलं बघून क्रिया बोलते शुभला की मी पण असंच मम्मासोबत टीमअप करून तुला त्रास देणार आहे आणि एक्स्ट्रा काम पण देणार, मग तुला करावाच लागेल कारण तू मम्मासोबत भांडण करूच शकत नाही. तर शुभ बोलतो की तो मूर्ख आहे म्हणून मी पण तसाच वाटतो का तुला, हे कधीच होणार नाहीये बेटा, लग्नानंतर तुलाच खूप त्रास देणार आहे मी, कळलं ना. तर क्रिया विचारते की कोणता त्रास, काय त्रास? तर शुभ सांगतो की रोमांसचा त्रास, नंतर छोटी मोठी कामं सांगून त्रास, लाईक पाणी दे, हे दे, ते दे, हे कुठे आहे, ते कुठे आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. तर क्रिया बोलते की रोमांस सोड, पण बाकीचे बोलला त्यावरून एकच सांगते तुला की जेव्हा जेव्हा ही चिल्लर कामं सांगशील मला तेव्हा तेव्हा टॉन्ट ऐकायला येईल मम्माकडून, बघत राहा.
मागे पण असंच फ्रीज जवळून आला पण पाणी घेतलं नव्हतं, मग मला सांगितला तर कसं मम्माने ओरडून तुलाच पाठवलं, तसंच काहीतरी होईल, कळलं का? म्हणून मला असं काही सांगायचा विचार पण करू नको. तर शुभ बोलतो की जर असंच तुम्ही वागत राहिले माझ्यासोबत तर मी घर सोडून चाललं जाणार. तर क्रिया हसायला लागते आणि बोलते की अरे बापले, कुठे जाणार माझं बाळ, सांग ना सांग ना की कुठे जाणार? आजपर्यंत बाहेर कुठे गेला नाहीये विदाऊट फॅमिली आणि नंतर आम्हाला सोडून जाणार, लाईक सिरियसली शुभ, हे कधीच शक्य होणार नाहीये, कळलं का? तर शुभ विचारतो की का शक्य नाही होणार? तर क्रिया बोलते की नाही आहे शक्य, कारण तू आम्हाला सोडून जाऊ शकत नाही आणि राहू पण शकत नाही, सो तू शांत बस, इम्पॉसिबल विचार करणं बंद कर. सो मग शुभ बोलतो की बरं चल झोपू आता. तर क्रिया बोलते की नाही थांब, अजून वेळ आहे झोपायला, तुला आज इतक्या लवकर कशी काय झोप आली, काय झालं, थकला का खूप आज? तर शुभ बोलतो की झोप खूप जास्त येत आहे, लाईक कंट्रोल होत नाहीये, इतकी येत आहे, सो मी झोपतो बेबी प्लीज. तर क्रिया बोलतो की यार शुभ, मी खूप मस्त सिरीज शोधून ठेवली होती की आपण झोपताना बघायचं, पण तुला इतकी झोप येते तर चल जाऊ झोपायला, पण मला नाही आली अजून झोप. तर शुभ बोलतो की तू बघून घे थोडा वेळ, मग जेव्हा झोप येईल तेव्हा रूममध्ये येऊन झोपून जा. तर क्रिया बोलते की नाही नको, मला नाही बघायचं आहे, कारण मला ती सिरीज तुझ्याच सोबत बघायचं आहे, कळलं? तर शुभ ठीक आहे बोलतो आणि तसंच उठतो जायला. मग क्रिया पण उठून लाईट्स टीव्ही सगळं बंद करते आणि मग दोघे जातात बेडरूममध्ये झोपायला. ओहो, बेडरूममध्ये येताच क्रिया ऑलरेडी शॉर्ट्सवर असते आणि शुभ पण मस्त टी शर्ट काढतो अँड बेडवर येतो. तर तसंच क्रिया हग करते आणि किस करते. तर शुभ डोळे बंद करून असतो. तर तसंच बोलतो की don't baby, मग मला राहवलं नाही तर तुला त्याचा त्रास होईल. तर क्रिया बोलते की अच्छा, म्हणजे तुला हे करताना झोप येणार नाहीये, पण सिरीज बघायला बरोबर झोप आली होती. तर शुभ यावर काहीच बोलत नाही. तर क्रिया परत दोन मिनिटांनी किस करते. तर शुभ झोपी गेलेला असतो. तर क्रिया पण मस्त झोपीच येते हग करूनच. फायनली दोघेही झोपले. आहा. <laughs> Morning at eight thirty A M Shubh उठतो आणि बाजूला बघतो तर क्रिया झोपूनच असते. तर शुभ उठवायला म्हणून क्रियाला हात लावतो तर क्रियाची बॉडी पूर्ण गरम असते. तर तसंच शुभ बघतो क्रियाला पुन्हा ताप वगैरे आहे का म्हणून. तर क्रियाचं फॉरहेड वर वगैरे खूप गरम असतं आणि तसंच घाबरून जातो आणि लगेच क्रियाला उठवतो. तर क्रियाला खूप ताप भरलेलं असतं आणि क्रिया जस्ट डोळे उघडून बोलते की खूप लो व्हॉइसमध्ये की शुभ खूप थंडी वाजत आहे मला. Then शुभ पटकन क्रियाला चेंज करायला मदत करतो आणि तसंच ड्रायव्हरला कॉल करतो आणि अर्जंटली बोलावून घेतो. आणि मग तसंच ड्रायव्हर येतो खाली आणि शुभ उचलून घेतो क्रियाला आणि खाली येत क्रियाला कंटिन्यू बोलत असतो की बेबी काय नाही झालंय तुला, शांत हो, तुझा शुभ आहे तुझ्यासोबत, लवकर बरी होईल माझी क्रियू. हा baby, don't cry please baby, I am always there for you Priyu.
Then गाडीत घेऊन बसतो क्रियाला आणि तसंच हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. सो हॉस्पिटलमध्ये पोहोचताच क्रियाला हाय टेम्परेचर ताप असतो आणि मग तसंच डॉक्टर घेऊन चेक करतात आणि शुभला सांगतात बाहेर थांबायला. Then treatment चालू होते. तर शुभ करतो पहिला फोन स्वतःच्या घरी आणि दुसरा फोन करतो आयुषला आणि तिसरा फोन करतो क्रियाच्या पी एला आणि क्रियाच्या पप्पाकडून काही मेसेज येईल तर मला आधी सांग बोलतो. आणि मग तसंच शुभ बसलेला असतो, खूप जास्त टेन्शनमध्ये असतो आणि कंटिन्यू प्रे करत असतो. आणि मग काही वेळातच आयुष अवनी आणि आयुषची मम्मा येतात आणि मग तसंच दहा मिनिट शुभची मम्मा पण येतात आणि सगळे शुभला धीर देत समजावत असतात की काही नाही होणार आहे तिला, तू शांत हो प्लीज. आणि मग इतक्यात डॉक्टर बाहेर येतात. तर तसंच सगळे जातात विचारायला की काय झालं डॉक्टर? हां, तर डॉक्टर सांगतात की हे काही इंजेक्शन आहेत त्या बाहेरून घेऊन या आणि पेशंटच्या डोक्यात ताप जातात तर थोडक्यात बचावला आहे, बरं झालं वेळेआधीच घेऊन आले तुम्ही आणि आम्ही ट्रीटमेंट करत आहोत, पेशंटला शुद्धीवर यायला वेळ लागेल, सो बाकी फॉर्मॅलिटी तुम्ही पूर्ण करा. तर शुभ खूप जास्त घाबरून खचून जातो आणि तसंच शुभची मम्मा आयुषची मम्मा समजावत असतात आणि आयुष जातो बाहेरून इंजेक्शन घेऊन यायला आणि अवनी बाकी फॉर्मॅलिटी पूर्ण करत असते. आणि मग आयुष इंजेक्शन घेऊन येताच नर्सला देतो आणि मग त्या क्रियाला दिल्या जातात आणि मग काही वेळाने क्रियाला ऑक्सिजन घ्यायला त्रास होऊ लागतो. तर डॉक्टर धावत पडत जातात आणि तसंच ऑक्सिजन लावतात आणि हा सगळा प्रकार वाढताना बघून शुभ खूप रडत असतो, पूर्ण खचून गेलेला असतो. आणि मग आयुष अवनीपासून सगळे शुभला समजवत सांभाळत असतात. बापरे. आणि मग तसंच ट्वेंटी मिनिटने डॉक्टर बाहेर येतात आणि सांगतात की पेशंट आमच्या ट्रीटमेंटला प्रतिसाद देत आहे, सो लवकरच शुद्धीवर येईल. आणि मग तसंच शुभ थोडा रिलॅक्स होतो आणि जस्ट डोअर बाहेर उभा राहून बघत असतो आणि असं बघून पुन्हा रडायला येत असतं शुभला. तर आयुष पटकन शुभला बाजूला करत बोलतो की प्लीज असा खचून जाऊ नको शुभ, प्रिया खूप जास्त स्ट्रॉंग आहे, तिला काहीही होणार नाहीये, तू प्लीज शांत हो, हिंमत ठेव. ती शुद्धीवर आली की आधी तुलाच जाऊन बोलायचं आहे, मग इतकी हिंमत तर हवी ना तुला, सो चल शांत होतो, मी सांगत आहे ना तिला काही नाही होणार आहे, सो प्लीज शांत हो आता आणि बिलकुल रडायचं नाही आहे आता तू, आणि असं बघून त्रास होईल, सो तिला निवांत रेस्ट करू द्या आणि तू बस इकडे, बस बरं इकडे शांत. हां. तर शुभ शांतपणे बसलेला असतो आणि मग तीस ते चाळीस मिनिटने क्रिया शुद्धीवर येते फायनली. तर तसंच डॉक्टर जातात आणि चेक करतात आणि मग बाहेर येऊन सांगतात की पेशंट शुद्धीवर आले आहे, सो तुम्ही एक एक करून भेटू शकता. Then सर्वात आधी शुभ आत जातो आणि क्रियाला बघताच रडायला लागतो. तर क्रिया जस्ट मान हलवत सांगते की नको रडू. तर तसंच शुभ जवळ जातो आणि क्रियाचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की तू ठीक आहेस ना क्रियो, बरं वाटतंय ना बेबी? तर क्रिया मान हलवत हो बोलते आणि लो व्हॉइसमध्ये शुभ असं बोलते.
तर शुभ पटकन बोलतो की बोलायला त्रास होत असेल तर प्लीज नको बोलू. आणि मग नर्स येतात आणि इंजेक्शन द्यायचं आहे बोलतात, तर शुभ तसं देऊ देतो आणि याचा खूप त्रास होतो. तर क्रियाच्या डोळ्यातून अश्रू यायला लागतात. बापरे. तर शुभ ते पुसून देत बोलतो की नो बेबी, रडू नको, मी आहे ना सोबत, मग असं रडायचं नाही. याच तर इंजेक्शनमुळे तू लवकर बरी होणार आहेस ना बेबी, आणि तू खूप स्ट्रॉंग आहेस, सो असं बिलकुल रडायचं नाही. Then बाकी सगळे आत येतात आणि क्रिया ज्यांना बघून डोळ्यात परत पाणी आणते. तर शुभचे मम्मा ते पुसून देत बोलतात की नाही बाळा, असं रडायचं नाही, लवकर बरी होऊन घरी यायचं आहे ना, सो असं मस्त स्ट्रॉंग राहायचं. आणि मग आयुषच्या मम्मा बोलतात की खूप गुणी मुलगी आहेस तू आणि खूप हिंमतवाली सुद्धा, सो असं खचून जाऊ नको बाळा, आम्ही सगळे तुझी फॅमिली आहोत, सो एकटी आहे असा विचार सुद्धा आणायचा नाही डोक्यात, कळलं का? Then क्रिया हो आंटी बोलते. आणि मग अवनी बोलते की ठणठणीत बरी होऊन आयूला भेटायला यायचं आहे, सो मग असं रडून कसं चालणार? मग क्रिया छान स्माइल करते. Wow, so loving and caring family friends. Then Ayush बोलतो की वाटलं नव्हतं शुभ असा ढसाढसा रडतो, पण आज बघितलं मी त्याला असं रडताना, आणि देव करो हे क्षण तुमच्या लाईफमध्ये परत कधीच नको येऊ दे. लवकर बरी हो क्रिया, मी तुम्हाला दोघांनाही असा एक क्षण पण नाही बघू शकत आता, प्लीज. Then असंच बोलणं चालू असतं तर नर्स येऊन सांगतात की कोणीही एक जण पेशंट जवळ थांबा, बाकी बाहेर बसा. Then Ayush सर्वांना घेऊन बाहेर येऊन बसतो आणि शुभ क्रिया दोघेच असतात. तर क्रिया लो व्हॉइसमध्येच विचारते की घरी कॉल केला होता का, पंकूला सांगितलं का? तर शुभ बोलतो की नाही, ती लहान आहे, सो घाबरून जाईल ती, आणि घरी सांगितलं तर उगाच टेन्शन घेतील, म्हणून तुझ्या पीएला बोलतो की कोणाला काही सांगू नको, आणि क्रियाच्या पप्पाचं काही मेसेज आला तर आधी मला कळव, तर ती हो बोलली. Then क्रिया ठीक आहे बोलून शांतच असते. Okay, next part is coming soon guys. <laughs> So part two seventy two मध्ये बघणार आहे आपण आता शुभ काय बोलतो, काय विचारतो आणि क्रिया काय बोलते, काय सांगते आणि हे सर्व कशामुळे कसं काय झालं आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor and voice Shubh Wasekar. आहा. <laughs>